बाळा, जीवनात प्रत्येकजण पळत असतो. शिक्षणासाठी, पैशासाठी, नावासाठी, यशासाठी. पण कधी स्वतःलाच विचारलं का, मी नेमकं काय मिळवलं आणि काय गमावलं? तू परीक्षा जिंकतोस, पण कधी स्वतःला जिंकतोस का? तू इतरांसाठी हसतोस, पण कधी स्वतःसाठी हसलास का? तू फोनमधल्या जगात रमतोस, पण कधी खऱ्या जगाला पाहिलंस का? आज या क्षणी कुठेही असं तुझ्या मनातला आवाज शांत करून फक्त तुझ्या अंतःकरणासाठी बोल. मनातला प्रश्न, आज मी कालपेक्षा चांगलं झालो का? आणि जेव्हा हे तुला कळेल तेव्हा कुठे तेव्हा तू स्वतःला जिंकशील. हे तुझ्या कर्मावर आहे. लोक विचारतील, काय मिळवलं? तू उत्तर दे, माझं मन जिंकलं, माझ्या स्वतःवरचा विश्वास जिंकलो. यश हे फक्त गुणांमध्ये नसतं, ते चांगुलपणात असतं, ते सेवेत असतं, ते हसण्यात असतं, ते इतरांना उचलण्यात असतं. बाळा, स्वप्न मोठी असावीत, पण त्यासाठी धडपडही तितकीच हवी. हिंमत हरली तर हरलास, पण प्रयत्न चालू ठेवलेस तर कधीच हरत नाहीस. प्रत्येक दिवस ही एक नवीन संधी आहे, काल केलेल्या चुका आज सुधारण्यासाठी आणि उद्या अभिमानाने पाहण्यासाठी. तुझ्या डोळ्यातलं स्वप्न जपू नको, ते पूर्तता होईपर्यंत पाठलाग कर. लक्षात ठेव, यशाला आवाज नसतो, पण त्याचा परिणाम सगळ्यांना ऐकू येतो. म्हणून आजपासून स्वतःला एक वचन दे, मी हार मानणार नाही, स्वतःवर विश्वास ठेवणार, माझ्या आईवडिलांचा अभिमान बाळगणार, रोज काहीतरी चांगलं शिकणार आणि कोणाच्याही मनाला दुखावणार नाही. जेव्हा तू स्वतःला जिंकशील तेव्हा जग आपोआप जिंकलं जाईल. हसत राहा, प्रयत्न करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.